हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा, आज बनवत आहे मी टिफिनसाठी भेंडीची भाजी आणि कढई तापाय ठेवलेली आहे. ही आहे काळ्या कलरची कढई. आता तुम्ही म्हणसाल की काळ्या कलरची कशी काय आहे, तर काय आहे ह्याचं हे ना, ते काय म्हणतात आपलं पापड भजी हे करायसाठी ना आम्ही ही कढई केलेली आहे, जेणेकरून खराब होत नाही जास्त. आता ह्याच्यात तेल होतं, मग काय करायचं, त्यामुळे म्हटलं आपण ह्यातच भाजी बनवू. I think तेल लय वाटतंय मला ह्याच्यामध्ये, काढून घेते मी पहिलं, म्हणजे चपातीला होईल ह्याच्यात चप. कारण भेंडीची भाजी करायची म्हटल्यावर सुकी झाली ना, शिजली की लय तेल सुटतं त्याला. पहिलं तेल काढून घेते मी, तेल लय तापलेलं आहे. तुम्ही म्हणसाल काही चमचे नाही का, एवढं एवढूशा चमच्याने खेळते, पण मला ना छोट्या चमचेच आवडतात. बघा आता मस्तपैकी तेल तापलेलं आहे, त्यामध्ये टाकू आपण चांगलं. हे बघा हिरवी मिरची आणि लसूण एकत्रच आहे, चांगलं तडतडू द्यायचं. गॅस मी बारीकच केला आहे कारण तेल तापलं होतं लय. त्यानंतर टाकू आपण त्यात टॅमॅटो. टॅमॅटो पण चांगलं भाजून घ्यायचं. तर हे बघा टॅमॅटो चांगला परतला आहे, त्यामध्ये घालूया आपण हळद. मी फक्त हळद घालते कारण मीठ घालत नाही. मीठ मी नंतर ना भेंडी शिजत आले ना की मग घालणार आहे, कारण आधीच जर मीठ घातलं ना तर भेंड त्या मिठाला पाणी सुटतं ना, त्यामुळे भेंडी खूप चिकट होते. तर हे बघा आता भेंडी चिरलेली आपण यात टाकूया. चांगली परतून घ्यायची. मी काय भेंडीवर ताटबीट काय झाकत नाही वाफ येण्यासाठी, डायरेक्ट अशीच शिजू देते. तर बघा कसे झालेले. आता आपण ह्यात टाकू मीठ, हे आलेले आहे शिजत, चवीनुसार मीठ टाकायचं. मस्तपैकी परतून घ्यायचं. तर कशी वाटली माझी भेंडीची भाजी? आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला एक सांगायचं राहिले, अशा कढईमध्ये आहे ना किंवा अशा काळ्या तव्यामध्ये मटकीची डाळ करायची, खूप छान लागते टेस्टी. कारण अशा काळ्या भांड्यांमध्ये ना मटकीची डाळ केली ना त्याची चवच खूप भारी लागते. तर चला तर ते आता स्वयंपाक आता इकडं चाललेलं आहे माझं चपात्याचं. हे बघा पीठ मळलेलं आहे, थोडंच पीठ मळलं आहे कारण पोळ्या शिल्लक आहेत, त्यामुळे चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.